गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचनरूपी अध्यात्म यात्रेचे हे बावनावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील एकावन्नव्या प्रवचन पुष्पात आपण ज्ञान प्रदान करण्याची गुरु शिष्य परंपरा कुठून सुरू झाली, पण त्यानंतर हे अमर ज्ञान, दिव्य ज्ञान का हळूहळू लोप पावत गेले, नाहीसे होत गेले आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना का अवतार घ्यावा लागला ह्याचे अध्ययन रूपी श्रवण आपण केले. आजच्या प्रवचन पुष्पामध्ये, बावनव्या प्रवचन पुष्पामध्ये आपण गुरु त्याच्या परमशिष्याला आणि परमभक्तालाच ज्ञान का प्रदान करतो आणि काही लोक भगवंताच्या, गुरुच्या अस्तित्वावरच का शंका घेतात ह्याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या पवित्र रणांगणावर, युद्धभूमीवर गुरु शिष्य संवाद, भगवंत व भक्ताचा मधुर अमर संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण जे अर्जुनाचे गुरु आहेत ते अर्जुनाला विविध उपदेश करत आहेत आणि या उपदेशाच्या प्रयत्नातून ते त्याला अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ह्या विविध उपदेशांचे श्रवण करून अर्जुन स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न होताना स्पष्टपणे जाणवत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, थोड्या वेळापूर्वी मी तुला माझा अवतार का घ्यावा लागला ह्याचे श्रवण घडवले. मी तुला आता गुरु त्याच्या परमशिष्यालाच दिव्य ज्ञान, अमर ज्ञान का प्रदान करतो हे समजावून सांगतो अर्जुना. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे. भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे अर्जुना, एखाद्या गुरुचा परमशिष्य म्हणजे त्याचा अगदी जवळचा व्यक्ती असतो रे अर्जुना. त्याचा अगदी आपुलकीचा, प्रेमाचा, जिव्हाळ्याचा मनुष्य असतो तो. जसा गुरु प्रेमाचा पुतळा असतो त्याचप्रमाणे त्याचा परमशिष्य देखील प्रेमाचा मूर्तिमंत पुतळा असतो अर्जुना. ज्याप्रमाणे गुरुच्या मनामध्ये परमशिष्याबद्दल भक्ती असते त्याचप्रमाणे त्याच्या परमशिष्याची गुरुबद्दल, भक्तीबद्दल आतोनात स्नेह असतो अर्जुना, भक्ती असते. म्हणून गुरु त्याच्या परमशिष्याला त्याच्या मनामध्ये त्याचा सर्वात प्रिय मित्र, जीवलग सखा मानत असतो अर्जुना. आणि म्हणून असा शिष्य जो परमशिष्य बनतो तो त्या गुरुच्या चैतन्याचा, चेतनेचाच एक भाग बनून असतो अर्जुना. गुरु त्याच्या परमशिष्यामध्ये स्वतःला पाहतो. अशा प्रकारे गुरु आणि शिष्य एकरूप झालेले असतात अर्जुना. तो परमशिष्य जीवनाच्या अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून तो त्याचा परमशिष्य होतो अर्जुना. अज्ञानाच्या झोपेतून जीवनाच्या जागृतीकडे जाण्याचा प्रयत्न तो परमशिष्य करत असतो अर्जुना. म्हणून गुरु त्या परमशिष्याला दिव्य ज्ञान, अमर ज्ञान प्रदान करत असतात अर्जुना. जशी त्या परमशिष्याची उत्कट इच्छा असते की अज्ञानाच्या अंधकारातून न भरकटता ज्ञानाच्या प्रकाशामध्ये एक एक पाऊल टाकावे, अशी त्या परमशिष्याची जशी इच्छा असते, तीव्र इच्छा असते, तशीच त्याच्या गुरुची एक उत्कट इच्छा असते अर्जुना. ती इच्छा म्हणजे अशा परमशिष्याच्या आधारे मानवतेला परत जागृत करणे, दुर्जनांचा नाश करणे, सज्जन सात्विक सत्पुरुषांचे रक्षण करणे आणि परत ह्या मानव समाजाला दिव्य ज्ञान, अमर ज्ञान, आनंदी जीवन जगण्याचे, प्रसन्न जीवन जगण्याचे ज्ञान प्रदान करावे, ही इच्छा, ही उत्कट इच्छा गुरुची त्या परमशिष्याला पाहून होते. आणि त्या परमशिष्याच्या मदतीनेच गुरु हे दिव्य ज्ञान, अमर ज्ञान अखंड मानवतेला प्रदान करण्याचा प्रयत्न करत असतो अर्जुना. म्हणून गुरु अशा परमशिष्याला ज्ञान प्रदान करण्यासाठी निवडत असतो अर्जुना. आणि त्यामुळेच मीही तुला निवडलेले आहे अर्जुना, कारण तू माझ्या प्रेमाचा पुतळा आहेस, तू माझा सर्वात जीवलग सखा मित्र आहेस, तू माझा प्राण आहेस, तू माझा श्वास आहेस, सर्वस्व झाला आहेस अर्जुना. म्हणून मी तुला भगवद्गीता याचा उपदेश करण्यासाठी निवडले आहे आणि तुझ्या माध्यमातून तू साधन बनून तुझ्या मदतीने हा उपदेश अखंड मानवतेला प्रदान करण्याचा प्रयत्न मी करत आहे अर्जुना. असे भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण त्यांच्या परमशिष्याला, परमभक्ताला अर्जुनाला समजावून सांगत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणतात, अर्जुना, जेव्हा गुरु त्याच्या शिष्याला, भगवंत त्याच्या भक्ताला अशा प्रकारचे ज्ञान प्रदान करतो, हा सुख संवाद, हा मधुर संवाद, हा अमर संवाद करत असतो, तेव्हा काही लोक जे नास्तिक असतात ते लोक माझ्या अस्तित्वावर, गुरुच्या अस्तित्वावर, भगवंताच्या अस्तित्वावर विनाकारण शंका घेत असतात अर्जुना. त्यांचे म्हणणे असे असते की हा सूर्य अनेक शतकापासून ह्या सृष्टीमध्ये उपस्थित आहे, तर ह्या सूर्याला भगवंत का जन्माला घालेल हो? भगवंत ह्या सूर्याला जन्माला घालण्याची शक्ती त्याच्याकडे असेल का हो? अशा प्रकारची शंका अज्ञानी मनुष्य अंधकारात भरकटत असल्यामुळे घेत असतो अर्जुना. पण तू त्याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष कर, कारण तो अशी शंका उपस्थित करेल. तो म्हणेल की माझा जन्म आत्ताच काही काळापूर्वी झालेला आहे, कृष्णाचा जन्म आत्ता काही काळापूर्वीच झालेला आहे, तर मग तो कृष्ण ह्या सूर्याला, ह्या सृष्टीला, ह्या अखंड विश्वाला कशा प्रकारे निर्माण करू शकतो, त्याचे पालन करू शकतो, अशी अज्ञानी शंका तो मनुष्य घेईल. पण तू त्याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष कर अर्जुना, कारण माझा देहरूपी जन्म जरी आत्ता झाला असेल तरी अनादी अनंत काळापासून ह्या सृष्टीचा जन्म होण्याआधीपासून मी अस्तित्वात आहे अर्जुना. आणि ही संपूर्ण सृष्टी, हे विश्व नष्ट झाले तरीही माझे अस्तित्व तसेच राहणार आहे अर्जुना. पण हे एका परमभक्ताला, परमशिष्याला म्हणजे तुलाच कळू शकते अर्जुना. म्हणून तू कधीही माझ्या अस्तित्वावर शंका घेत नाहीस, गुरूंच्या, भगवंताच्या अस्तित्वावर शंका घेत नाहीस. म्हणून बघ, मी कुरुक्षेत्राच्या रणांगणापर्यंत तुझ्या सोबत आलो आहे आणि हे दिव्य ज्ञान, हे अमर ज्ञान मी तुलाच, फक्त तुलाच ह्या अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा देत आहे आणि तुझे जीवन अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, प्रेमळ, शांत आणि यशस्वी करण्याचा प्रयत्न मी इथे देखील करत आहे अर्जुना. हे ज्ञान, हे दिव्य ज्ञान, हे अमर ज्ञान जो स्थिर शांत चित्ताने निशंकपणे श्रवण करतो तो तुझ्यासारखा अंतर्बाह्य आनंदी, शांत, स्थिर आणि यशस्वी होऊ शकतो अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील त्यांच्या परमशिष्याला, परमभक्ताला अर्जुनाला करत आहेत, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहे की तो अर्जुन ज्याप्रमाणे त्यांना शरण गेला होता, निशंकपणे अमर ज्ञानाचे, दिव्य ज्ञानाचे श्रवण करून अंतर्बाह्य आनंदी, स्थिर व यशस्वी झाला होता, त्याचप्रमाणे आजचा अर्जुन देखील अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, स्थिर, प्रेमळ, करुणामय, प्रसन्न, विवेकी, विनम्र जीवन जगू शकतो, यशस्वी जीवन जगू शकतो. पण त्यासाठी एकमेव गुण आजच्या अर्जुनामध्ये आवश्यक आहे, तो म्हणजे आपल्या गुरूंना, आपल्या भगवंताला निशंकपणे संपूर्ण शरण जाणे. हाच एक गुण त्या अर्जुनाकडून आजच्या अर्जुनाला शिकायचा आहे. हा संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील त्रेपन्नव्या भागात आपण देवाचे खरे स्वरूप काय आहे, भगवंताचे खरे गुण कोणते आहेत आणि देव कोणासाठी कधी रूपामध्ये प्रकट होतो ह्याचे अध्ययन रूपी श्रवण आपण पुढील त्रेपन्नव्या प्रवचन पुष्पात करूया. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील.
आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.